मी आज गेले होते मोरया गोसाईला, कारण की चतुर्थी होती त्यामुळं. नमस्कार मंडळी, मी आहे दिव्या आणि दिव्याच जायका चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज ना मला खूप जास्त कामं होते, कारण की चतुर्थी असल्यामुळं उपवास वगैरे पण असतो आणि मला काय सांगायचं तुम्हाला, रांजणी वेडी झाली होती. मी तुम्हाला दाखवत होते. आता काय करणार, खूप जास्त त्रास होत होता. काय करणार, आता झाले म्हटल्यानंतर तर सहन तर करावंच लागणार आहे ना. त्याच्यामुळं चाललं होतं माझं सहन करणं, त्रास होतो आहे, घरातली कामं पण केली वगैरे आणि मला आवरून मंदिरात जायचं होतं. सो मग आंघोळ वगैरे, स्वयंपाक वगैरे, म्हणजे नवऱ्यासाठी स्वयंपाक वगैरे केला, सगळं आवरून फ्रेश वगैरे होऊन मग मी मंदिरात जाण्यासाठी निघाले. मी इथं येऊन बाहेर थांबले होते. माझी एक फ्रेंड यायची होती, तिची वाट बघत बसलेली मी. मग तेवढ्यात ती आली. आम्ही PMTने मोरया गोसाईला तिथं उतरलो. मोरया गोसाईच्या ठिकाणी, म्हणजे PMT पूर्ण आत नाही जात, सो बाहेरच थांबायला लागते. मग तिथनं आत चालत जायला लागतं. इथं थोडंसं मंडई वगैरे आहे. आम्ही भाज्या वगैरे बघत करत म्हणलं की येताना भाजीपाला पण घेऊन यावं घरी ती, कारण की भाजीपाला पण लागतोच. मग काय असंच मार्केटमधून वाट काढत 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 आम्ही पुढे निघालो. मग बघू शकता इथं खरंच खूप छान छान सामान मिळतं बरं. मोरयाची म्हणजे ही जी यात्रा भरते ना, दर चतुर्थीला नाही भरत I think, कारण की प्रत्येक कधी चतुर्थीला, कोणत्या चतुर्थीला असते, कोणत्या चतुर्थीला नसते. सो त्याच्यामुळं एवढं काही नाही. मग ह्यावेळेस भरली होती चांगली यात्रा बऱ्यापैकी, एवढं मग नाही तर एवढी नसती. आणि हे ट्रॅफिकचं तर काय सांगायचं राव, रस्ते आहेत एवढे एवढेसे आणि तिथनं लोकं सगळ्या गाड्या एवढ्या घालत असतात, इकडनं पण आणि तिकडनं पण, ते कोणाला जायला वाट नसते. त्यामुळं गर्दी खूप जास्त होती इथं. मग काय त्या गर्दीतनं वाट काढत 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 मस्त पुढे आम्ही सगळं बघत रमत गमत निघालेलो होतो. इथं पण बरेचसे शॉप होते पुढे मंदिराच्या जवळजवळ आल्यानंतर, लहान मुलांचे म्हणा, काही खेळणीज वगैरे. मग ते सगळं बघत आलो पुढे. मंदिराचं बघू शकता हे तुम्ही, महाद्वार आहे. आणि इथं ते खूप जण मागणारे थांबतात, असं म्हणजे जाऊच देत नाही, एकालाही जाऊ देत नाहीत, सोडत नाहीत ते मागितल्याशिवाय घेतल्याशिवाय. मी पटकन ती साईडला सरकल्यानंतर रस्ता काढून आम्ही पुढे निघालो. बघते तर काय मंदिरात येऊन बापरे एवढी गर्दी. म्हटलं आता ह्याला 2-3 तास, 2 तास तरी जातील म्हटलं, हळूहळू हळू कधी सरायचे म्हटलं. मग काय तरी पण दर्शन वगैरे घेतलं, कारण की तिकडं शूट करणं अलाउड नव्हतं, त्यामुळं शूट वगैरे काही केलं नाही. दर्शन वगैरे घेऊन आल्यानंतर साबुदाणा, माझा फेवरेट साबुदाणा वडा खाल्ला. आणि आम्हाला इथं फॉरेनर्स मिळालेले, फॉरेनर्स ते त्यांच्यासोबत सेल्फी वगैरे काढली, फोटो वगैरे घेतला, कारण की तेही एक्सप्लोअर करायला आले होते इकडचं सगळं आपलं इंडिया. मला खरंच खूप छान वाटलं त्यांना भेटून आणि ते बोलायला पण खूप छान होते. मग त्यांच्यासोबत छान वगैरे फोटो वगैरे काढले आणि बरेचसे भरपूर जण काढत होते त्यांच्यासोबत फोटो अजून, ते थांबलेले इकडं.
बघू शकताय तुम्ही. मग काय जाऊ सगळं त्यांच्यासोबत भेटून थोडा वेळ इथं काही खरेदी वगैरे करून बसले होते. थोडंसं म्हणजे डोळ्याचा माझा त्रास होताच, कारण की ते दुखत होतं त्याच्यामुळं. तरी पण मी फिरत फिरत थोडीफार शॉपिंग वगैरे करून झाल्यानंतर आम्ही निघालो घराकडे. फायनली आता म्हणजे आमचं घर वगैरे आलं आहे. आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. Like, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.